आपणच नरंद्याला गेलतो बघा आणि इथे दिसला आम्हाला झाडाखालचा vada आणि इथली गर्दी बघून म्हटलं आता वडापाव आज खायलाच लागतोय. आपण एकदा मागं आचारी मामांचा व्हिडिओ केलता बघा, हेच आहे बरं का, ह्यांचाच आहे झाडाखालचा vada. आणि मुलगी पण आचारी मामांचीच आहे बरं का. ती जरा कितवीला आहे आणि पप्पांना कशी मदत करते आहे तिच्याकडनंच ऐकूया.
दीदी, तू कितवीला आहेस?
आठवीला.
मग सकाळी शाळा
आणि संध्याकाळी पप्पासनी मदत करतो.
काय म्हटलीस?
शाळा सुटल्यानंतर.
शाळा सुटल्यानंतर पप्पासनी मदत करतो.
बर.
अभ्यास करून.
<laughs>
दिवसभर ही दिदी शाळेत असत्या आणि संध्याकाळी बाबांना मदत करत्या आणि ते पण अभ्यास करून बरं का. झाडाखालचा vada का नाही किती वर्ष झाली आहे जरा आपण काकांना विचारूया.
तर किती वर्ष झाली मग काका vada करून?
पाचवं वर्ष चालू आहे आता हे वडापाव चालू.
पाचवं वर्ष?
हा, पाचवं वर्ष चालू आहे.
बर, मग आपल्याकडे काय फक्त वडापाव आणि काय मिळते?
वडापाव, मिरची भजी, पॅटीस, कांदा भजी.
बर. बर, आणि आपण आचारी पण काम करताय असं कळालं.
आचारी काम करतो. उत्तम आचारी आहे असा रिपोर्ट आहे सगळ्यांचा चांगला.
बर.
आचारी कामाचा तर व्हिडिओ आपण यांचा केलायच, तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो बघा लिंक, तो पण एकदा नक्की बघा. vada खायला इथे एवढी माणसं येतात, आपण त्यांनाच विचारूया इथला vada कसा आहे ते.
काकी, vada कसा आहे?
हा vada अगदी छान आहे. आम्ही प्रत्येक रविवारी येतो त्यावेळेला आम्ही इथनंच vada घेऊन जातोय.
एकदम vada छान आहे हा. आणि आम्ही प्रत्येक रविवारी इथलाच घेतोय vada.
नंबर वड्याला क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. झाडाखालचा vada.
नरंद्याला आल्यावर वडापाव खावा असं नाही बरं का, झाडाखालचा वडापाव खायसाठी एकदा नरंद्याला या. कसं असते, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले का नाही व्हिडिओ करायला अजून मजा येते हो, त्यामुळे चॅनल तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट पण करा आणि लाईक पण करा.